वडिलांच्या मृत्यूनंतर 1-1.5 वर्षात कुटुंबाचा आधार असलेली आजी पण गेली. घरात मोठी मुलगी म्हणून प्रणिती नागनाथ गावडे हीच होती. आता शिक्षण सोडून आपल्या लहान बहीण भावाला साथ द्यायची असा विचार ती करीत होती. पण तिने दहावीला प्रवेश घेतला आणि शाळेत पहिला क्रमांक पटकावला. ही यशकथा सावळेश्वर, तालुका मोहोळ येथील प्रणिती नागनाथ गावडे या मुलीची आहे. इयत्ता आठवीमध्ये शिकत असताना अचानकपणे वडील नागनाथ गावडे यांचा अपघाती मृत्यू झाला. हसत्या खेळत्या कुटुंबाला नियतीची नजर लागली. त्या धक्क्यातून सावरून प्रणितीने आजी आधार असल्याने पुढे शिक्षण सुरू ठेवले. अशातच काळाने आणखी एक घाळा घातला आणि आजी राजाबाई यांचेही निधन झाले. मुलाच्या निधनानंतर भाजीपाला विकून त्याच्या लेकरांना शिक्षणासाठी पै पै जमविणारी आजीही गेली. कुटुंबात मोठी असलेल्या प्रणितीने शाळा सोडण्याचा विचार केला, पण गावातील समता हायस्कूलमधील शिक्षकांच्या आग्रहानंतर ती पुन्हा शाळेत जाऊ लागली. तिचे वडील नेहमी म्हणायचे, माझी राधा एक दिवस माझे नाव नक्की करेल. त्या वाक्याला सत्यात उतरवण्याचे स्वप्न बघणारी प्रणिती अभ्यास करू लागली. वडिलांची 12वी झालेली, आईची पण जेमतेम सातवीपर्यंत शाळा झालेली. लहान बहीण आठवीत तर लहान भाऊ सातवीत आहे. इंग्रजी, गणित अशा अवघड विषयांसाठी तिला शाळेविषयी कोणाचेही मार्गदर्शन नव्हते. शेतात घर असल्याने बहुधा वीज नसायचीच. घरात टीव्ही नाही, संपर्कासाठी साधा मोबाईल. तिने दिव्याखाली अभ्यास केला आणि काल सोमवारी दहावीचा निकाल जाहीर झाला आणि समता हायस्कूलमध्ये तिने पहिला क्रमांक पटकावला. शिक्षकांनीही तिच्या यशाचे कौतुक केले. शेतकरी कुटुंबातील प्रणिती गावडे हिचे वडील भाजीपाला विकायचे. त्यांच्या मृत्यूनंतर आजी भाजीपाला विकून मुलांच्या शिक्षणाचा खर्च भागवायची. मात्र आजीचेही निधन झाले. घरात लहान बहीण व एक भाऊ असा आणि स्वतःच्या शिक्षणासाठी काय करायचे असा प्रश्न होता. अशावेळी तिने स्वतः भाजीपाला विकायला सुरुवात केली. सुट्टी दिवशी भाजीपाला विकून तिनेच कुटुंबाला हातभार लावला. तिच्या काकांनीही त्यांना मदत केली. वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याच्या उद्देशाने त्यांच्या आठवणी मनात ठेवून अभ्यास केला आणि शाळेत पहिला क्रमांक पटकावला.